मंगरूळपीर इथं मनसेच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. वाशिम मंगरुळपीर विधानसभा निवडणूक प्रचार यांनी वेग घेतला असून उमेदवाराच्या प्रचारासाठी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या सभा जिल्ह्यात आयोजित केल्या जात आहेत. या सभासाठी ही गर्दी जमिनीला जात आहे. या गर्दीमुळे जिल्ह्यातील राजकारण वातावरण तापले असून आणखी जिल्ह्यात वरिष्ठ नेत्यांच्या सभा आयोजित करण्यात येण्याची शक्यता आहे. तसेच काल मंगरुळपीर इथं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार गजानन वैरागडे यांची प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या रॅलीमध्ये मनसेचे उमेदवार गजानन वैरागडे, जिल्हाध्यक्ष राजू पाटील किरसे, वाशिम शहराध्यक्ष रवी वानखडे व शेकडो पदाधिकारी, हजारोंच्या संख्येनं मनसे सैनिक उपस्थित होते व तसेच ज्येष्ठांनी मोठ्या संख्येनं आशीर्वाद दिले. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.